Hello guys, welcome to Moto Mindset. आज आपण निघतोय पुणेवरून अमरावतीसाठी आणि तुम्ही बघू शकता ही कॅमेऱ्याची बॅग आणि पाठीवर लॅपटॉपची बॅग आणि आपली बाईकसुद्धा रेडी आहे. चला आता तुम्हाला मी डायरेक्ट भेटतो मोटोव्लॉग सेटअपमध्ये. टाईम नाही आहे, खूप वेळ झालेला ऑलरेडी. बाईक स्टार्ट करूया.
गो. सकाळचे 5 वाजून 15 मिनिट झाले आहे. मला माहित नाही, डिस्प्ले थोडा ब्राईट असेल त्यामुळे दिसणार नाही. आणि पेट्रोल सुद्धा भरायचं आहे. माझ्यासोबत मोर्शीचेच दोन, एक माझा ज्युनियर, स्कूलमध्ये ज्युनियर होता अपूर्व म्हणून, आणि तो पण मोटोव्लॉग्स नाही पण त्याच्याकडे DJI Action 4 वगैरे सगळं आहे, जॅकेट वगैरे, प्रॉपर रायडिंग गिअर्स आहेत. आणि एक दादा आहे प्रतीक केचे म्हणून, ते माझे सिनियर होते, तर त्यांच्यासोबत जातो मोर्शीसाठी माझ्या होमटाऊनला. बाईक. मित्रांनो, सकाळचे 5:30 वाजले आणि ट्रॅफिक बघा, भाई साब अवघड आहे. म्हणजे किती लोक निघालेत गावासाठी. काय मी कशाचं ट्रॅफिक इतकं सकाळी तेच असणार. पुढली गाडी आहे ती अपूर्वची, मागे प्रतीक दादा आहे. ही जी जावा आहे ही अपूर्वची आहे. आम्हाला वेळ झालाय असं मला वाटतंय, 7 वाजले, त्यांनी लेट केलं थोडं, तरी आपण जाऊया. मी त्यांचा प्लॅन आहे थांबायचा शेगावला, मी कंटिन्यू करणार अमरावतीसाठी. हा, हे प्रतीक दादा MT 15 आणि हा कुणाल MS 27 आणि MS 12. चला क्लोज करूया. राधे राधे बोल हरी, राधे राधे बोल, राधे राधे बोल. आज यार खूप ट्रॅफिक आहे, खूप लोक ट्रॅव्हल करताय होमटाऊन साठी, खूप लोक. आणि इतके ट्रॅफिक होतं ना, पुणे क्रॉस केलं तर तुम्ही थोडेसे फुटेज बघालच, थोडा डाऊन होता कॅमेरा तर दिसणार नाही, पण बाकीचं जे फुल पुणे स्टेशन इकडे खराडी, विमाननगर फुल आणि बस स्टॉपवर पण इतकी गर्दी, वेटिंग लोक आणि बायकर्स पण खूप आहेत जे बाईकने घरी जात आहे ते खूप आहे. बाईकच्या इंजिनचा साऊंड पण गाण्यासारखाच ऐकायला येतो. स्ट्रेट हायवे आहे हा औरंगाबाद पर्यंत आणि त्यानंतर थोडासा राईट टर्न घेऊन आपल्याला जालना हायवे लागायचा आहे. मग तिकडनं पण स्ट्रेट हायवे सरळ नागपूर, आपला मुंबई नागपूर. मग काय विशाल बघाव. सध्या 100 वर तर क्रूज करायचं आहे आपण. हळूहळू हायवे स्ट्रेट झाला की किंवा ट्रॅफिक थोडं कमी झालं की 100 कंटिन्यू करू. हा जो आहे अपूर्व, माझ्यापेक्षा एक वर्ष ज्युनियर आहे, त्यांनीच मला DJI Osmo Action 4 suggest केला होता. मला तर आधी गोप्रो बद्दलच मोस्टली माझ्या डोक्यात होतं, पण thanks for हिम. छान आहे DJI, quality एक नंबर, नाईट विजन तर खूप छान आहे. आणि एक म्हणजे मोस्टली आपण जेव्हा बाईक राईड करतो तेव्हा फर्स्ट वन म्हणजे एका सिंक मध्ये एका मागे एक नाही चालवायची बाईक तर कधीच नाही, कारण कोणतंही अनअवॉइडेबल जर हे आलं, तुम्ही आपण म्हणतो सपोज गड्डा झाला मध्ये, तर अवॉइड नाही करू शकणार. त्यामुळं एका मागे एक तर नाहीच, कोणी एक राईटला कोणी एक लेफ्टला असं राहावंच लागतं. त्याशिवाय तुम्ही अवॉइड म्हणजे जे आहे स्पीड ब्रेकर वगैरे अवॉइड नाही करू शकणार. जर पहिल्यानी मिस केलं तर तुम्ही पण मिस करणार. That's why आपण शिक्रापूरच्या ब्रिजवर आहे सध्याच. मित्रांनो सनराईज, वाव, धुडधुड धुडधुड धुड सनराईज बघू शकता, ब्युटिफुल सनराईज. पूर्ण घरी पोहोचेपर्यंत मी DJI चालू ठेवला असता, पण बॅटरी इश्यू लास्ट व्लॉग मध्ये बघितलं तुम्ही, खूप बॅटरी इश्यू आला, तर त्यामुळे आपण नाही करू शकत, मी कंटिन्यू चालू नाही ठेवू शकत मी. राधे राधे बोल हरी राधे राधे बोल.
राधे राधे बोल हरी, राधे राधे बोल. बघू शकता तुम्ही सकाळचे 7 वाजले हा, इथे दिसत असेल तर बघा. आणि ट्रॅफिक बघा, बापरे किती रश आहे. दिवाळीला सगळे घरी जातात. पुणेकर, तुमच्या जीवाला 10 दिवस शांती. पुणेकर, ट्रॅफिक पासून मोकळी. अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर पर्यंतच गर्दी राहणार आपल्यासाठी. बघूयात. हायवेला आहे आम्ही, नगर हायवेला. आणि गर्दी बघा, काय लोक जात आहे गावाकडे भाई सकाळी 7 वाजता. हा, नंतर तर काही विषय नाही. मी यासाठी म्हणत होतो की 4ला निघायचं पहाटे, पण थोडा वेळ झाला राव. बापरे, काय आता हायवे सोडून गावाच्या साईडने जातोय. त्यात मी लावून नाही घेतलाय मॅपचा, तर तुम्ही बघू शकता काय ट्रॅफिक झालंय. काल माझ आचल गावाकडे गेली, ती पण सांगत होती काय खूप ट्रॅफिक आहे. 12 तास 16 तास लागले ट्रॅव्हल्सला घरी पोहोचायला. कव्हरच नाही करू. समृद्धीवर पण खूप नुसतं ट्रॅव्हल्स, कार्स कार्स नुसतं. सीट मॅन, ओ हो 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 हो. ऑफ रोडिंग हायवेवर ऑफ रोडिंग होत आहे. काय चाललंय काय? गडकरी साहेब बघताय का तुम्ही? टॅक्स कशाला देऊ? 300 सीसी वर च्या बाईकना पण टॅक्स, सगळ्या गोष्टीचा टॅक्स आणि सर्व्हिस छाटभर हुट लवळा. ते बघा, हे बघा आपलं ड्रीम बघा, आपलं ड्रीम, फ्युचर ड्रीम नाही, फ्युचर बघा. हिमालयन आहे ना? हा हिमालयन. लॉक चालू आहे, लॉक चालू आहे, चालू आहे. एझडी एड झवी गाडी बघा मित्रांनो, एड झवी, एझडी आहे, सॉरी. गाडीला डिसरिस्पेक्ट नाही, पण नाव पण तसंच आहे. काय बोलू मी आता, तुम्ही सांगा. Happy Diwali everybody, happy Diwali, happy Diwali, happy Diwali, happy Diwali, जय जय दिवाळी. ट्रॅफिक आईला इन्स्टा 360 लावलेला आहे. Think bold, travel with Saurabh, Instagram follow करू शकता गाईस. मी त्यांना हे देतो shout out. Travel with Saurabh 360 लावलेला आहे त्यांनी.
आ मेरी जान, सुबह निकलेंगी तो ट्रैफिक अवॉइड करेगी, नहीं तो दलदल में जैसा फंसेगी वैसा फंसेगी रे मेरी जान. आज कमाएंगी तो कल खाएंगी, खाएंगी नहीं तो हगेगी कहाँ से मेरी जान. चलो, मेरी जान ने फुल है मेरी जान, मेरी जान ने पेट भर खाना खाया. आर्यन, प्रेम, वर्षा, पूजा, एर्टिगा. अजून 4-5 नाव लिहून द्या दादा, पुरा मागचा काच भरून टाका. चार लोक, 10 लोकांना सांगा सगळे. अरे अरे त्या आईचा PUC कर रे अटू, नाच करते काय, यायलाच लागतंय. हॉटेल तिरंगा, अरे भाई तेच आहे ते हॉटेल तिरंगा फेमस वाला. अरे साला नाच करते का हॉटेल तिरंगा गेला राव, लक्षच नाही. बदल मला दिसलं तरी, मला वाटतं ते असंच कोणी दुसऱ्याने ठेवलं असणार नाव.
चला मित्रांनो, नाश्ता झाला आहे. बॅग आपण पण करून घेतली बॅग मागे. आता निघूया.
रांजणगाव क्रॉस केलाय आपण, नगरला पोहोचू आपण 1 our मध्ये. 10 पर्यंत मी सपोज विचार केला होता की संभाजीनगर पोहोचून जाऊ, पण आता संभाजीनगरसाठी 12 दाखवणार, 12 म्हणजे 12 वाजणार मला. चला बघूया, मजा येते पण राईड करायला. Let's go. मित्रांनो, नगर पोहोचलोय आपण, Ahmednagar. Vaibhav Chaure, if you are watching this vlog, I am in your city bro for 30 minutes. आपण सिटी मधून जातोय, पूर्ण रोड ट्रॅफिक नसावं आणि सिग्नल पण लागायला नको देवाच्या कृपेने. इथनं 115 किलोमीटर दाखवते औरंगाबाद. आता झालेले 9, 115 आपण 2 our मध्ये कव्हर करू शकतो का? करू शकतो, पण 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 नाही, ट्रॅफिकला कोण रोखणार. नागपूर 605 किलोमीटर दाखवत आहे आपल्याला, नागपूर नाही जायचं आहे, पण हा नागपूर हायवेच आहे. CD 86 आपल्याला वरूनच जायचं आहे, पण वरून जाऊया ब्रिज वरनं, फ्लाय ओव्हर. Let's go.
हा I think 4 ते 5 किलोमीटरचा ब्रिज आहे की डायरेक्ट. लास्ट टाइम आलेलो मी तेव्हा एकदा वर गेलो की डायरेक्ट सिटीच्या मधोमध और थोडं बाहेर. मी 5 पार निघालो आणि 9ला फक्त 100 कितीतरी 150 किलोमीटर क्रॉस केला आहे की फक्त आम्ही. 150 पण नसावं. कोई ना, कवर कर लेंगे. ट्रॅफिक खूप बाहेर लागलेलं म्हणून, बाकी काही नाही. आणि 5च्या बदली 6ला निघालो मी. 5लाच निघालो रूमवरून. खराडी बायपासला पोहोचायला मला 5:45 झाले आणि यांना यायला 6, 6:15 वाले. ते अहमदनगर, अहमदनगर छान सिटी आहे. अहिल्यानगर, sorry. Second time Ritwik, third time माफ करण्यात येणार नाही तुला. अहिल्यानगर, अंडरस्टूड? हाऊस the जोश? सध्याच तर हाय आहे, पण धुमनाला ते मुंग्या येणं चुनचुन होणं चालू झालं इतक्या लवकरच. आताच तर बसलोय गाडीवर. सो we need to थोडं थोडं मध्ये मध्ये उभं राहावं लागेल. ब्लड सांडलाय. या गाडीच्या मागे गेलं डायरेक्ट. राधे राधे. हे म्हणून हेल्मेट घालावं लागतं मित्रांनो, म्हणून हेल्मेट घालावं लागतं. Helmet is mandatory आणि ISO mark helmet, ISI mark helmet आणि डॉट सर्टिफाईड हेल्मेटच घालावं लागतं मोस्टली, नाहीतर अवघड आहे. Please please please. Radhe Radhe. ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मा गोविंदाय. असं बघितल्यावर गाडी फास्ट चालवायची इच्छाच होत नाही. मी आता छान 90 100 90 100 स्पीडनी जात होतो. हायवे छान लागला होता. पण आता असं बघितल्यावर फास्ट चालवायची इच्छाच होत नाही. काय राव. आणि ना एवढ्यात ऍक्सिडेंटचे प्रमाण खूप वाढले, खूप. म्हणून घरचे पण म्हणताना म्हणजे चारदा बाईकनी यायच्या आधी म्हणत होते की बरोबर येशील, हळू येशील, वेळ लागला चालतो, सगळं घालून ये. Please, safety, safety is must.
आणि पण कधी कधी काय होतं ना, आपली काही चुकी राहत नाही, समोरच्या चुकीमुळे आपले लवळे लागतात. त्यामुळे आता का काय त्याला काही इलाज नाही. पण हेल्मेट घालणं किंवा ग्लव्स, जॅकेट ते आपल्या हाती आहे, ते आपण घालायलाच पाहिजे. लॉंग ड्राईव्हवर जाताना मोस्टली. राधे राधे, काही विषय नाही. चलो दादा, लवकर बरा हो. आता आपण संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर 30 किलोमीटर राहिला आहे फक्त, तर लवकरच पोहोचू आपण तिथे. आणि जमलं तर आपला मित्र आहे मनीष, त्याला कॉल करू. तो तिथे ट्रेनिंगला आहे, गव्हर्नमेंट जॉब, <laughs> तर त्याला सुद्धा भेटू शकतो आपण. थोडा वेळ आपल्याला पण थांबायचं आहेच. आणि मला असं वाटतं की माझ्यासोबतचे अपूर्व आणि दादा जे आहे ते वेरूळला जाणार आहे केव्स बघायला, आणि मला लवकर घरी पोहोचायचं आहे अमरावती. ते शेगाव पण थांबायची त्यांची इच्छा आहे, तर मी कंटिन्यू करणार सोलो असं मला वाटतंय, आणि करावं पण वाटतंय सोलोच. होऊन जाईल आजच्या आज. नाही नाहीच मोर्शी तर मी अमरावती थांबू शकतो दीदीकडे, तर बघूया. अवघड आहे बघा. आता प्रत्येक लेन चेंज करताना इंडिकेटर द्यायची मीन्स इम्पॉर्टंट. हायवेला तर आहेच, नाहीतर डायरेक्ट 90-100 स्पीडने गाडी कंट्रोल होणारच नाही जर आपल्याला इंडिकेटर्स. आता हे बघा, इंडिकेटर दिलाय, लेफ्ट साईड जायचं, आपण राईट करून मूव्ह करू शकतो, सिम्पल. पण इंडिकेटर दिलं नाही तर काय काय समजणार कसं काय कुठे तो कुठे जातोय, कार असो किंवा bike. So left right turn बघा, आता ट्रकनी पण इंडिकेटर दिलंय तर लेफ्टला जातोय, तर आपण गाडी स्लो घेऊन घ्यायची. आता पण असं असतं ते. आता बघा, कंट्रोल झाली आपली गाडी. कसं आहे, ड्युएल चॅनल ABS आहे तर कंट्रोल झाली. पण मोस्टली आपल्या गाड्या नाही होत. लॉर्ड, होंडा, हिरो होंडा काही पण चालवा नाही होत. म्हणून मोस्टली प्रेफर करायचं हायवे रूल्स आहे ते फॉलो करायचे आणि ओव्हरटेक करायचं टाळायचं हायवेला तर मोस्टली. हे ट्रकवाले कोणाच्या बाप्पाला ऐकत नाही. ट्रक, बस त्यांच्या बापाचा रोड असतो. तर आता बघा, मी पण इंडिकेटर दिलंय. हे मस्ट आहे, हायवे रूल्स फॉलो करणं मस्ट आहे. So let's go.
आपण आलोय बुलढाणा जिल्ह्यात, म्हणजे आपल्या एरियात, विदर्भात. नॉन स्टॉप, फक्त एक स्टॉप मित्रांनो, ते पण बॅटरी चेंज करायसाठी. राहिलंय 250 किलोमीटर आणि गाडी एव्हरेज तशी दाखवून राहिली 393 डिस्टन्स टू एम्प्टी. आणि पुण्यामध्ये फुल केलं होतं तेव्हा 500 DTE दाखवत होतो. मला हे समजत नाही गाडी उलटा एव्हरेज कस काय देत आहे. आणि रोड बघा किती भारी आहे, छान मजा येते आहे बाईक चालवायला. आजोबा रायडर, आजोबा हळूहळू चालले. भारी रोड, एकदम भारी, पब्लिक भारी. Amravati 274 guys, let's see. See in the Malkapur 144, Amravati 274, Khamgaon 142. Let's crack this. We'll complete this one. लवकरच कंप्लीट करू. पूर्ण असेच रोड आहे. हाय विदर्भ, पूर्ण असेच रोड आहे, सिमेंटचे हायवे डायरेक्ट तगडे. ज्यांना वाटतं विदर्भात पाणी नाही, डेव्हलपमेंट नाही आहे, येऊन बघा. नाट करती काय. त्यातल्या त्यात विदर्भात अमरावती तर बाप बेस्ट सिटी. गाडी चालवायला वेगळीच मजा येत आहे. असं वाटतं ऑटो पायलट मोड आहे, बाईक कंटिन्यू एका स्पीडवर चालली आहे. आता 1 वाजलाय मित्रांनो, मजा येत आहे ना. समृद्धी हायवे मागून पॅरलल जातोय. मी तुम्हाला दाखवतो समृद्धी हायवे पुढे आला तर येणारच, आपल्याला क्रॉस करणार समृद्धी. हा समृद्धीपेक्षा काय कमी आहे का? तगडा हायवे हा. बघा तुम्ही दूरपर्यंत बघा, काय काय तगडा highway. Wow, this is Vidarbha for you baby. Proud to be Vidarbhian. मले तुले काबे कायले काऊन. ओहो, ना ट्रॅफिक ना कुछ, ओनली क्रूज. बघा बघा तावडे, बघा बघा के, अरे सॉरी सॉरी, शिवी नाही चल द्या. हो व्ह्यू बघा.
हो, मित्रांनो, साप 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 गेला माझ्या गाडी खालून. I am sorry साप, I am so sorry साप. आस्तिक मुनीची शपथ, आस्तिक मुनीची शपथ, आस्तिक मुनीची शपथ, आस्तिक मुनीची शपथ. मित्रांनो, साप गेला गाडी खालून, डायरेक्ट देव आठवला. चांगली गोष्ट नाही आहे ते, माझ्याकडून चुकी झाली. गाडी पण कंट्रोल नसती झाली इकडे तिकडे केली असती तर. वाईट वाटतंय राव. हट. राधे राधे. हो कृष्ण वासुदेव. मग कमेंट मध्ये सांगा बरं, काही होईल तर नाही ना? हट, असं नव्हतं व्हायला पाहिजे राव प्राण्यासोबत.
चाय ब्रेक घेतला होता थोडा अकोल्याच्या आधी. भारी वाटतंय. चेहऱ्याची हालत बघा, जस्ट धुतला. बाईक इंजिन गरम झालंय, तरी हळूहळू निघू शकतो आपण.
चला, मोर्शी 49 किलोमीटर दाखवत आहे इथनं. मोस्टली 56 आहे, पण आता 49 म्हणजे आपल्याला 30-35 मिनिट लागणार. गरम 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 म्हणतो, थंड थंड पाण्याने आंघोळ करायची आहे, खूप घाम आला. Let's go. मित्रांनो, अभि दादा इथे राहतो, सोसायटी प्राईम वृंदावन ही सोसायटी. आणि let's go, let's go guys. Amravati, आपण बाहेर निघालोय अमरावतीच्या. लवकरच पोहोचूया आपण मोर्शीला.
मोर्शी आलंय आपलं. वेगळंच सुकून मिळते, वेगळंच सुकून. सक्सेसफुली कम्प्लिटेड माझी राईड, मी सक्सेसफुली कंप्लीट केली. 650 kilometers, 11 hours, you can guess. And खूप मजा आली, खूप मजा आली. सोलो राईड, सोलो राईडच म्हणू शकता. फक्त दादा लोक ते नगरपर्यंत होते, त्यानंतर काय मीच होतो. खूप मजा आली. मॅप पण एका हाताने मॅप बघायचो. इथे मी मॅप होल्डर लावलेलं नाही आहे, मोबाईल होल्डर. ते खूप मजा आली. ही माझी शाळा आहे, शिवाजी उच्च माध्यमिक शाळा मोर्शी. थोडं ऑकवर्ड वाटते आपल्या शहरात आपण व्लॉगिंग करतोय, काय विषय नाही, शहरातूनच फेमस होत असतो बरं का. ठीक आहे, let's go. पोहोचलोय श्री संत रामजीबाबा संस्थान मोर्शी, आपल्या घराजवळ पोहोचलोय आपण. ढंटणन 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 ढंटणन. मित्रांनो, आपण पोहोचलोय घरी. आई, आई बघा, व्लॉग चालू आहे, व्लॉग. इकडे बघ, हाय कर, हाय.